नमस्कार. गणित हे नाव ऐकलं की लगेच डोळ्यासमोर काय येतं? बहुतेकदा शाळा, अवघड परीक्षा, बरोबर ना? पण खरं सांगायचं तर गणित हे त्यापेक्षा खूप मोठं आहे. ती भारताची एक जबरदस्त बौद्धिक शक्ती आहे. आणि आज राष्ट्रीय गणिती दिनाच्या निमित्तानं आपण गणिताचीच हीच खरी दमदार ओळख करून घेणार आहोत. गणित हे नाव ऐकताच अनेकांच्या कपाळावर आठ्या येतात, नाही का? असं वाटतं की अरे देवा, परत तेच आकडे, तीच सूत्र, म्हणजे निव्वळ डोक्याला ताप. ही भावना खरं तर खूपच कॉमन आहे. पण विचार करा, जर तुम्हाला कोणी सांगितलं की गणित म्हणजे फक्त आकडे नाहीत, तर चक्क आपल्या भविष्याची भाषा आहे, तर तर मग गणिताबद्दलचा आपला हा जो दृष्टिकोन आहे तो नेमका बनला कसा? चला, आधी हेच समजून घेऊया की आपण सर्वसाधारणपणे गणिताकडे बघतो तरी कसं. बघा, बहुतेकदा काय होतं? वही, पेन, परीक्षा आणि त्यात मिळणारे मार्क. आपल्यासाठी गणिताची ओळख साधारणपणे इथेच संपते. पण आज आपण याच आकड्यांच्या आणि सूत्रांच्या पलीकडे बघणार आहोत. कारण विश्वास ठेवा, यात एक अशी प्रचंड शक्ती दडलेली आहे जी चक्क भारताचं भविष्य घडवू शकते. आणि हा दृष्टिकोन बदलण्याची प्रेरणा ती आपल्याला एका अशा अद्भुत, अविश्वसनीय बुद्धिमत्तेकडून मिळते, ज्यांनी अक्षरशः जगाला चकित करून सोडलं. ज्यांच्या नावाने आजचा राष्ट्रीय गणित दिवस साजरा होतो, ते श्रीनिवास Ramanujan. चला तर त्यांच्या या विलक्षण प्रवासाची ओळख करून घेऊया. जरा कल्पना करून बघा, एक असा गणितज्ञ ज्याची गोष्ट एखाद्या परिकथेपेक्षा कमी नाहीये. एका छोट्याशा गावातून आलेला, पण ज्याच्या विचारांनी थेट जगाला गवसणी घातली. आणि गंमत म्हणजे त्याच्याकडे कोणतीही औपचारिक डिग्री नव्हती. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, कोणतीही डिग्री नाही. पण त्याच्या मनात ज्ञानाचा जणू काही अथांग सागर होता. त्याची विचार करण्याची पद्धत ती जगाच्या नेहमीच्या नियमांच्या खूप खूप पलीकडची होती. पण त्याच्या डोक्यात त्याच्या डोक्यात जणू अख्खं ब्रह्मांड सामावलेलं होतं. विचार करा, ब्रिटिश काळात जिथे भारतीयांना कमी लेखलं जायचं, त्या काळात त्या माणसानं कोणत्याही मोठ्या सुविधांशिवाय जगाला हे दाखवून दिलं की भारत म्हणजे फक्त इतिहास नाही, तर भारत म्हणजे बुद्धिमत्ता. आणि हे Ramanujan यांचे स्वतःचे शब्द आहेत. गणित हे देवाकडून आलेलं सत्य आहे. त्यांच्यासाठी गणित म्हणजे केवळ आकडे किंवा सूत्र नव्हती. नाही, ते एक दैवी सत्य होतं. एक अशी भाषा ज्यात हे निसर्ग आणि संपूर्ण ब्रह्मांड एकमेकांशी बोलतं. Ramanujan यांची ही जी दैवी दृष्टी होती ना, ती आपल्याला एका अत्यंत महत्त्वाच्या सत्याकडे घेऊन येते. आणि ते सत्य म्हणजे गणिताशिवाय आपलं भविष्यच नाही. चला बघूया, आजच्या जगात गणित आपल्यासाठी इतकं इतकं महत्त्वाचं काय आहे. आज आपण ज्या गोष्टींवर अवलंबून आहोत, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आय.
आपले स्पेस मिशन्स, अगदी मंगळयानासारख्या, आपल्या फोनमधले apps, coding, encryption, data science, ह्या सगळ्यांच्या मुळाशी काय आहे माहिती आहे? फक्त एकच उत्तर आहे, गणित. ह्या सगळ्या सगळ्या प्रबत गोष्टींचा पाया फक्त आणि फक्त गणिताने रचलेला आहे. म्हणूनच गणिताकडे फक्त वही, पेन आणि परीक्षेच्या चष्म्यातून बघण्याचा तो जुना विचार आता आपल्याला मागे सारावा लागेल आणि त्याला ए आय, भविष्य आणि बुद्धिमत्तेच्या एका नव्या, ताज्या नजरेतून पाहण्याची वेळ आली आहे. हाच हाच तो दृष्टिकोनातला बदल आहे जो भारताला पुढे घेऊन जाणार आहे. पण ऐका, गणित फक्त टेक्नॉलॉजी नाही घडवत, नाही, ते आपल्याला विचार करायला शिकवतं, आयुष्यासाठी काही खूप महत्त्वाचे धडे देतं. तर मग या राष्ट्रीय गणित दिवशी आपण गणिताकडून नेमकं काय शिकू शकतो? चला बघूया. गणितातली सगळ्यात मोठी शिकवण काय असेल तर ती ही आहे की चुका करणं म्हणजे अपयश नाही, अजिबात नाही. तो तर उत्तराच्या जवळ जाण्याचा एक मार्ग आहे. प्रश्न विचारणं म्हणजे बंडखोरी नाही, तर ती जिज्ञासेची निशाणी आहे. आणि हो, हुशार असणं, ज्ञान मिळवणं हे खरंच खूप कूल आहे. तर मग या सगळ्या चर्चेतून आता आपण एका महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. गणिताबद्दलचा तो जुना दृष्टिकोन सोडून देण्याची आणि आपल्या विचारांना एक नवी, एक मोठी झेप देण्याची वेळ आता आली आहे. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा तुमच्यासमोर गणित येईल ना, तेव्हा त्याच्याकडे फक्त एक अवघड विषय म्हणून बघू नका. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, गणित शिकणं म्हणजे फक्त परीक्षा पास करणं नाहीये, तर ते उद्याचं भारत घडवणं आहे. एका आत्मनिर्भर, एका बुद्धिमान भारताची पायाभरणी करणं आहे. म्हणून जेव्हा कधी मनात येईल ना की अरे यार, हे गणित नकोच, तेव्हा फक्त एक क्षण थांबा, Ramanujan यांना आठवा, आपल्या देशाच्या हजारो वर्षांच्या बौद्धिक परंपरेला आठवा आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. आणि जाता जाता स्वतःला फक्त हा एक प्रश्न विचारा, मी किती मोठा विचार करू शकतो? या राष्ट्रीय गणित दिवशी चला सूत्रांना घाबरण्याऐवजी त्यांच्याशी मैत्री करूया. जय हिंद, जय गणित.